चला नमस्कार मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेची भरतीची जाहिरात प्रसारित झालेली आहे. तर यामध्ये स्वच्छता निरीक्षक जे पद आहे तर या पदासाठी 5 जागा आहेत. तर या 5 पदासाठी नेमक्या शैक्षणिक पात्रता काय, त्यानंतर नेमका स्वच्छता निरीक्षकचा तांत्रिक घटकाचा अभ्यासक्रम काय आणि या बाबतीमध्ये संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या मार्फत आपण बघणार आहे. बघा, सुरुवातीला स्वच्छता निरीक्षक जे पद आहे तर या पदासाठी आपली त्रिशा फाउंडेशन ॲपवर बॅच सुरू झालेली आहे. जे स्वच्छता निरीक्षक जे पद आहे हे नगर परिषद, महानगरपालिका, आरोग्य विभाग, रेल्वे भरती, एम्स या अंतर्गत या जागेसाठी पदभरती होत असते. या सर्वांसाठी अभ्यासक्रम एकच आहे, त्यामुळे बॅच एक परीक्षा अनेक तुम्ही याच्या अंतर्गत देऊ शकतात. तर या बॅचची संपूर्ण फी 499 रुपयामध्ये. त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरला गेल्यानंतर त्रिशा फाउंडेशन हे ॲप डाउनलोड करायचं आहे. काही अडचण असली हा नंबर आहे, या नंबरवर संपर्क साधून तुम्ही अधिक माहिती विचारू शकता. बघा, जे काही ठाणे महानगरपालिकाची भरती आहे तर यामध्ये एकूण जागा बघितल्या तर एकूण किती 5 जागा आहेत. बघा किती 5 जागासाठी ही जाहिरात आहे. बघा एकूण किती 5 जागा आहेत. यामध्ये जर वेतन जर आपण बघितलं की 25,500 ते 81,100 एवढा या स्वच्छता निरीक्षक पदासाठी पगार असणार आहे. ही झाली माहिती. आता नेमकी यासाठी पात्रता काय, बघा की बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की फोन मेसेज येतात की पात्रता काय, पात्रता काय, पात्रता काय. बघा यामध्ये महाराष्ट्र राज्य शासनाने मान्यता दिलेल्या शिक्षण मंडळाची जसं की उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे काय तुमची HSC ज्याला अर्थात 12वी आहे तर ही 12वी तुम्ही पास असले पाहिजे. हा झाली पहिली अट. दुसरी अट म्हणजे अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील ज्या काही स्वच्छता निरीक्षक अभ्यासक्रम उत्तीर्ण म्हणजे काय तुमचा एक डिप्लोमा झाला पाहिजे. कोणता स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहे जिल्हास्तरीय किंवा असणारा मान्यता प्राप्त कुठल्याही याचा काय तुम्हाला एक हे असला पाहिजे, डिप्लोमा असला पाहिजे आणि त्याचसोबत तुम्हाला काय मराठी भाषेचं पुरेसं ज्ञान असलं पाहिजे. काय असलं पाहिजे तुम्हाला मराठी भाषा असली पाहिजे. म्हणजे तुम्हाला सरळ सरळ म्हणजे काय तुम्हाला 12वीमध्ये किंवा 10वीमध्ये तुम्हाला मराठी विषय असला पाहिजे. ही झाली याची महत्वाची पात्रता. बघा मित्रांनो, त्यानंतर जे काही तांत्रिक घटक आहे या तांत्रिक घटकाची तयारी कशी करायची, संपूर्ण तांत्रिक घटकावर आधारित आपलं ई बुक आहे. बघा कोणतं हे आपलं संपूर्ण ई बुक आहे. तर ई बुक आपलं त्रिशा फाउंडेशन ॲपवर उपलब्ध आहे. बघा त्रिशा फाउंडेशन ॲपवर संपूर्ण बुक उपलब्ध आहे. संपूर्ण तांत्रिक घटक तुमचे काय या नोट्समध्ये या ई बुकमध्ये कव्हर केलं. हार्ड बुकला थोडा उशीर लागतो, परंतु ई बुकसाठी जे काही महत्वाचे घटक आहेत संपूर्ण घटकाची नोट्स आपल्या ॲपमध्ये सध्या उपलब्ध आहे, तुम्ही तिथे जाऊन ते घेऊ शकता. बघा नेमका आता बघितलं, बघा याचा परीक्षेचं स्वरूप बघितलं की जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आलंय की काय कशा प्रकारे, जसे की तुम्हाला इथं मराठी असणारे, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी आणि विषय उपरोक्त तुम्हाला काय इथं याचं शिक्षण असणार आहे. म्हणजे एकूण तुम्हाला याच्यामध्ये 100 क्वेश्चन 200 मार्कासाठी असतील. बघा किती 200 मार्कासाठी. याच्यामध्ये जर विचार केला आपण जे काही तांत्रिक घटक आहे तर तांत्रिक घटकावर तुम्हाला 40 प्रश्न विचारले जातील आणि जो काही अतांत्रिकचा जो घटक आहे लक्षात घ्या, अतांत्रिकचा जो भाग आहे तर या अतांत्रिकवर तुम्हाला इथं काय 60 प्रश्न, बघा 60 प्रश्न अशा प्रकारचं काय इथं तुम्हाला विवेचन या प्रश्नासंदर्भातलं असणार आहे.
बघा मित्रांनो, त्याचबरोबर याचा अभ्यासक्रम जर बघितला, कोणकोणता अभ्यासक्रम आहे, पहिला घटक की बघा की विषय जसं की सार्वजनिक आरोग्य, की सार्वजनिक आरोग्यामध्ये कोणकोणते घटक, की स्थानिक आरोग्य संरचना रचना कशी आहे, त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेकडील आरोग्य विभागाच्या कोणकोणत्या जबाबदाऱ्या असतात, संसर्ग आणि असंसर्गजन्य आजाराचे विज्ञान काय, आजाराचे प्रसारण नियंत्रण कोणकोणते कार्यक्रम आहेत, रोगांचा प्रसार नियंत्रण कशा प्रकारे केला जातं, जनजागृती व्यवहार विज्ञान, आरोग्य शिक्षण काय असतं, माता बाल कल्याण काय, पोषण लसीकरण काय, वैयक्तिक स्वच्छता, प्रथम उपचार कशा प्रकारे केले जाते, जलसिंचन आणि जनसंख्यिकी विज्ञान काय, जन्ममृत्यूचा कायदा, महत्त्वपूर्ण सांख्यिकी माहिती, राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम कोणते, राष्ट्रीय संकीर्ण माहिती की कोणत्या याच्या अंदर किती काय लाभ झालेला आहे, महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती, औद्योगिक नगर अधिनियम 1965, आरोग्य पर्यावरण संवर्धन आणि सफाई कर्मचारीचे आवश्यक साधने आणि हाताळाचं व्यवस्थापन हा घटक काय इथे दिलेला आहे. संपूर्ण घटक आपल्या ई बुक मध्ये कव्हर केलेला आहे. लक्षात घ्या, संपूर्ण काय संपूर्ण जे घटक आहेत हे संपूर्ण आपल्या ई बुक नोट्स मध्ये संपूर्ण घटक कव्हर केलेला आहे. सविस्तररित्या संपूर्ण परीक्षांसाठी उपयुक्त असणारे सविस्तर घटक सर आपल्या नोट्स मध्ये आहेत. बघा की स्वच्छता व्यवस्थापनमध्ये काय काय अभ्यासावं लागतं तुम्हाला, जसे की स्वच्छता निरीक्षकाच्या जबाबदाऱ्या कोणत्या, कोणकोणते घनकचरा व्यवस्थापनाचे नियम काय आहेत, वैद्यकीय कचरा व्यवस्थापन कसं असतं, स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ सर्वेक्षण काय, शहर स्वच्छता आराखडा कसा असतो, मलजलाशय व्यवस्थापन, शौचालयाचे कोणकोणते प्रकार आहेत, त्यानंतर यात्रा काय, शिबिर, सणांच्या दरम्यान करायची कोणकोणती स्वच्छता, कोणकोणती काळजी आपण घेतली पाहिजे, त्याचबरोबर कचऱ्याचे विविध स्रोताचे नियोजन संकलन कशा प्रकारे करतोय, ई कचरा काय, गार्डन वेस्ट, घरगुती धोकादायक कचरा, बांधकाम जो काही कचरा आहे, हे संपूर्ण घटक तुम्हाला काय या ठिकाणी अभ्यासायचे आहेत. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा याच्यामध्ये उपघटक ओला कचरा जिरवण्याची टेक्नॉलॉजी कोणती पद्धती वापरली जाते, हाताने मैला उचलणाऱ्या कामगाराच्या नियुक्तीस प्रतिबंध करणं, पुनर्वसन करणं अधिनियम 2013 हा जो कायदा आहे हा संपूर्ण कायदा त्रिशा फाउंडेशन ॲपमध्ये मोफतमध्ये याची व्हिडिओ लेक्चर तुम्ही बघू शकता. बघा याचे काय संपूर्ण लेक्चर तुम्ही मोफतपणे बघू शकता, तिथे PDF सुद्धा याची तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर घरगुती कचरा व्यवस्थापन, होम कंपोस्टिंगचे प्रकार कोणते, उन्हाळ भटकी कुत्री जनावर यांचं व्यवस्थापन कशा प्रकारे केलं जातं, हे घटक तुम्हाला काय स्वच्छता व्यवस्थापनमध्ये इथं अभ्यासायचे आहेत. पुढचा घटक इथं की पर्यावरणामध्ये जसं की पर्यावरणविषयक कायदे कोणते महत्त्वपूर्ण कायदे असणारे, त्यानंतर पर्यावरण स्थिती, महाराष्ट्र केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाची भूमिका काय, नॅशनल ग्रीन ट्रिब्युलेशन कायदा व्यवस्थापन कशा प्रकारे आहे, हे जे घटक आहे हे संपूर्ण घटक तुम्हाला इथं तांत्रिक घटकामध्ये अभ्यासायचे आहेत. त्यानंतर शेवटचा घटक म्हणजे तांत्रिक मधला संगणक ज्ञान आणि नवीन तंत्रज्ञान कोणते, जसं की भौगोलिक माहिती GIGPचा घटक आहे, त्यानंतर जिओ टॅगिंग काय असतं, मासिक अहवाल कोणते MS रिपोर्टिंगचे असणारे, QR coding काय, RFID काय, कृत्रिम बुद्धिमत्ता, ड्रोन, रोबोटिक, जैव टेक्नॉलॉजी जो भाग आहे हा भाग तुम्हाला इथं अभ्यासाचा आहे. आणि महाराष्ट्रातील नागरिक प्रशासन ज्ञान हे संपूर्ण घटक तुम्हाला अभ्यासक्रमामधले आहेत आणि संपूर्ण घटक आपले नोट्स आणि आपल्या बॅचमध्ये कव्हर केले आहे. बॅच तुमची त्रिशा फाउंडेशन उपलब्ध आहे. अडचण असली या नंबर संपर्क साधून तुम्ही अधिक माहिती विचारू शकता. मित्रांनो, नियमितपणे काळजी घ्या, नियमितपणे अभ्यास करा.